नमस्कार, Manboliमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल, एक पाण्याची बॉटल दुकानामध्ये वीस रुपयाला मिळते. तीच पाण्याची बॉटल हॉटेलमध्ये मात्र चाळीस रुपयाला मिळते आणि तीच पाण्याची बॉटल विमानतळावर पन्नास रुपयामध्ये मिळते. याचप्रमाणे जर तुम्हाला सुद्धा तुमची जागा कमी वाटत असेल तर तुम्ही तुमची जागा नक्कीच बदला. स्वतःला कधीच कमी समजू नका. प्रत्येकामध्येच काही ना काहीतरी नक्कीच चांगलं असते. तसं तुमच्यातही काहीतरी चांगलं आहे यावर विश्वास ठेवा. तुमच्यासोबत नक्कीच चांगलं होईल. स्वतःहून स्वतःला कमजोर समजू नका. तुम्ही स्वतःचीच व्हॅल्यू स्वतःच कमी करताय हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला जर समोर जायचं असेल तर बहिरे बनून जा, कारण लोक तेच बोलतील ज्याने तुमचं मनोबल कमी होईल. जेव्हा लोक तुम्हाला कमजोर समजायत ना, तेव्हा त्यांना जिंकून दाखवा. आणि हाच एक हा एक महत्त्वाचा रिझन आहे. एकदा काय झालं, गौतम बुद्धांना त्यांच्या एका प्रिय शिष्याने विचारलं की जीवनाची किंमत काय आहे. बुद्धांनी त्याला एक चमकणारा दगड दिला आणि म्हणाले, जा याची किंमत माहिती करून ये, पण मात्र याला विकायचं नाही, विकायचं अजिबात नाही. शिष्य बाजारामध्ये तो चमकणारा दगड घेऊन गेला. त्याला वाटेमध्ये एक पेरूवाला दिसला. त्याने पेरू विकणाऱ्याकडे त्या दगडाची किंमत विचारली. विक्रेत्याने म्हटलं, या चमकणाऱ्या दगडाऐवजी मी तुला बारा पेरू देणार. नंतर तो तिथून पुढे आलू विकणाऱ्याकडे गेला. त्याने त्या दगडाची किंमत एक बोरी आलू एवढी लावली. त्यानंतर तो शिष्य एका सोनाराकडे गेला, तर त्याने क्षणाचाही विलंब न करता त्याच्याकडे त्या दगडाच्या बदल्यात पन्नास लाख रुपये देऊ केले. शिष्याने जेव्हा नाही म्हटलं तेव्हा त्याने म्हटलं की मी तुला दोन करोड द्यायला तयार आहे, पण मला हा दगड दे. कारण त्याला त्या दगडाची किंमत समजलेली होती. आणि हे बघा, ह्या ठिकाणी प्रत्येकजण आपापल्या परीने त्या दगडाची किंमत लावतोय. शिष्याने म्हटलं की मला याला अजिबात विकायचं नाही. त्यानंतर तो हिऱ्यांचा व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकाकडे गेला. हिऱ्याचा व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्याने आधी एक लाल रंगाचा रेशमी वस्त्र ठेवला. नंतर त्या दगडाला, जो की रुबी होता, त्यावर ठेवला आणि त्याने त्याची परिक्रमा केली. त्याची परिक्रमा केली आणि माथा टेकून त्या शिष्याला म्हणाला, कुठून आणला एवढा मौल्यवान दगड? याला पूर्ण राज्य जरी विकलं तरी किंमत लावू शकणार नाही. शिष्य चिंतेत विवंचनेत पडला. बुद्धांच्या जवळ गेला आणि सर्व काही सांगितलं. बुद्धा बुद्ध म्हणाले, आयुष्यही असंच आहे, या अमूल्य हिऱ्यासारखं. पण लक्षात ठेव, समोरचा व्यक्ती आपला ज्ञान, आपले हुशारी, आपल्या विचारांप्रमाणे तुझी किंमत लावणार.
आपण नेहमी उदास होतो फक्त हाच विचार करून की समोरच्या व्यक्तीने आपली काहीच किंमत ठेवली नाही. म्हणूनच कधी कधी दिशा बदलून बघा, कारण नेहमी एकाच जागी बसणे हा उत्तम पर्याय नाही. म्हणूनच स्वतःचे विचार बदला, स्वतःला कमी लेखू नका. काही नाही आहे आपल्याकडे, आपण का स्वतःची व्हॅल्यू कमी लावायची? लोक तुम्हाला कसे पाहतात, काय समजतात हे आवश्यक नाही. तुम्ही स्वतःला कसे पाहता आणि काय समजता हे जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा, तुमचे मार्ग स्वतःच बनत जातील. चला तर मग आजची Manboli व्हॅल्यूविषयी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन मनबोलीसोबत, तेव्हापर्यंत धन्यवाद.